मौजे पाचगणीतील एका सर्वेमध्ये जागेचा सातबारावरती पाकिस्तान असे नाव असून त्या ठिकाणी शिक्षण संस्था सुरू आहे. त्यामुळे सातबाऱ्यावर हे नाव कसे आले याची चौकशी करून संबंधित संस्थेवर कारवाई करावी, अन्यथा 15 ऑगस्ट दिवशी जिल्हाभर पाकिस्तानच्या निषेधार्थ पाकिस्तान असे नाव लिहिलेल्या सातबारा उतारा फाडून निषेध नोंदवण्यात येईल, असा इशारा ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे.
जय भीम, जय संविधान, जय लहुजी. आज साताऱ्याचे कलेक्टर साहेब यांना महत्त्वाचे निवेदन दिलेले आहे. सर्व टीमने, सर्व पदाधिकारी इथं आज उपस्थित आहे. त्या म्हणण्यानुसार आम्ही मौजे पाचगणी येथे एका सर्वे नंबरवर आम्हाला चक्क सातबाऱ्यावर पाकिस्तानचे नाव दिसून आले. हे आम्ही तिथे कलेक्टर साहेबांना दाखवलेले, निवेदन दिलेले आहे. आमचं आंदोलन हे 2 दिवसात होतं, परंतु कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की ह्याची आपण तपासणी करून योग्य ती कारवाई करू. तर आमच्या ऑल इंडिया पॅन्थरचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर तो त्या सातबाऱ्यावरून ते नाव तात्काळ हटवण्यात यावे, अन्यथा सर्व पदाधिकारी सातारा जिल्ह्यामध्ये सातबारा जाळून आंदोलन करणार, एवढं मी सांगेन.
पाचगणी येथे सर्वे नंबरमध्ये पाकिस्तान असा नावाचा उल्लेख एका जागेला आहे आणि त्या जागेमध्ये एक फार मोठी शिक्षण संस्था कार्यरत आहे. आमचं पक्षाच्या वतीनं एकच मागणं आहे की तात्काळ सर्वे नंबरची सखोल चौकशी करा. पाकिस्तान असा उल्लेख असणाऱ्या सर्वे नंबरवरून पाकिस्तान हे नाव हटवा. पक्षाच्या वतीनं आमची आज जिल्हा अधिकाऱ्यांना एकच मागणी होती, येत्या 2 दिवसात जर का हे पाकिस्तानी नाव सातबाऱ्यावरून हटलं नाही तर आम्ही 15 ऑगस्ट दिवशी सातबारे पाकिस्तान नावाचा उल्लेख असणारा सातबारा जाळून या महसूल यंत्रणेचा निषेध केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.